आपल्या शर्टाला कुठं डाग लागलेला नाहीये. त्याच्यामुळे कसं आहे, भगवान श्रीरामाला लोकांनी ना सोडला, सीता मातेला ना लोकांनी सोडला.
बरोबर.
आपण आपलं काम, मी माझं काम करत राहणार. तुम्ही फक्त माझ्या जोडीला, तुम्ही माझी ताकद आहात. तुम्ही जर मला ताकद दिली तर माझी ताकद वाढणार. तुम्ही जर नाही ताकद दिली तर माझी पण ताकद कमजोर होणार. तुमच्या मनामध्ये काय विचार असेल तर तुम्ही करा. तुम्हाला असं काही गरजेचं नाही का तुमचा वेळ नेहमी हवा आहे. आता मालकांना याच्यासाठी बोलवला काय, चांगले विचारसरणी चांगली आहे त्यांची. आपल्या बॉडीमध्ये असल्यानंतर कसं आहे, आता आपण कसं आहे तडकेफडवाले आहोत, एकदम तडकेफड काय असेल ते शांततेने विचार करणारा एक चांगला वेल प्रॉपर बिझनेसमॅन आहेत ते, आणि आपले चांगले मित्र पण आहेत. चांगले योग्य वेळेस आपल्याला चांगली गाईडलाईन पण करतील ते, आणि त्यांची राजकारणात त्यांची पकड पण चांगली आहे. उद्यापासून कुठे जर आपल्याला काय हे झालं तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक संस्थेच्या माध्यमातून आपले कामं पण होतील. तुमचे प्रत्येकाचे काय विचार असतील तर तुम्ही ते विचार मांडा, कारण ही पहिली मिटिंग आहे. माझं रावजीनगरला मी ऑफिसचं काम चालू केलेलं आहे. ऑफिस माझं एक दीड महिन्यात माझं होऊन जाईल. आपण पहिले एक वर्ष पहिले बघतोय आपण काय आपल्या बॉडीतले लोक आपल्याला किती हे करतात, कारण आपल्याला जेवढे जेंट्स आहेत तेवढे लेडीज पण करणार आहे आपण, लेडीज पण भरपूर करणार आहे आपण. आपला टार्गेट आहे आपल्याला भिवंडीत कोणावर अन्याय होऊन द्यायचा नाही. आपल्याला भिवंडीत ज्या फॅसिलिटी आपल्याला जेवढा देता येतील ना संस्थेमार्फत ते देण्याचा प्रयत्न करा. याद आई आपकी फोन किया आपको, क्या स्टेटस पे दिखता है भाई, किधर आप भिवंडी में कब आओगे?
टाकतो ना बाबा ग्रुपला.
कोर्ट में सतरा अठरा वीस को क्या विषय आपला अर्धवट राहिला. आपली पहिले आपण ओळख करून दिली याच्यामध्ये. पहिली गोष्ट तर माझा स्वभाव असा आक्रमक स्वभाव आहे, थोडं माझ्या स्वभावामुळे तुम्हाला कुठे त्रास झाला असेल माझ्या वागण्यामध्ये किंवा तुमचं मन दुखवलं असेल तर तुमच्या हातातून मी माफी मागतो.
हा, बस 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 बस.
कारण संस्था हा वेगळा विषय आहे आणि माझा सेपरेट वेगळा विषय, तर माझी ताकद वाढेल. मला नाही माहिती पुढे काय आहे. हे धुकं आहे माझ्या आयुष्यातले, धुकं आहे धुकं. एक एक पाऊल मी पुढे टाकेल तसं मी पुढे जाणार आहे. आता तुम्ही तुमचं प्रत्येकाचं एक एक मत तुम्ही सांगा का बाबा आपली संस्था कशी चालवायची आहे, काय चालवायची आहे, कसं काय आपल्याला मतभेद आहेत ते सगळे सुरुवात करा. आता आपले पहिले सगळे सगळ्यामध्ये आपल्यामध्ये सिनियर आपले नरोटे साहेब आहेत, त्यांनी यांचं मत मांडावं आपलं, त्यांनी आणि यांचं मत मांडावं, प्रत्येकाने आपापलं मत मांडावं. त्यानंतर मग आपण विचार करू पुढे काय करायचं ते.
संस्था नेमकी
उद्या उद्या का
संस्था नेमकी काम काय करणार आहे हे पहिला प्रश्न.
बरोबर पॉईंट पॉईंट पॉईंटशी बोलू.
बाबा आपण समजा दहा लोक उभा राहिले, एक एक ठिकाणी आला तर नेमकी आपण संस्था काम काय करणार?
एवढ्या नको काढू.
म्हणजे बाबा आपण एक उभा आता जे दहा जण गोळा झाला, बाबा आपल्याला एक आता गाडी बंद पडलेली दाखवायची आहे, तर सगळ्याची ताकद लागली तर गाडी जाणार आहे.
हा गाडी जाणार.
तसं आपण हे संस्थेचं सामाजिक सामाजिक नाव आहे, तर इथून आपण काम काय करणार?
आता याच्यातून पहिली गोष्ट तर कामं भरपूर आहे याच्यातून, पण छोटं छोटं आपण काय करणार आहे का, प्रत्येक एरियामध्ये जर का एखाद्या गोरगरिबा मुलाला जर का समजा एक ऍडमिशनचा काय प्रॉब्लेम होत असेल तर आपण पहिले सगळे शाळांना मिटिंग देणार, व्हिजिट घेणार शाळेची. त्या शाळेमध्ये तुमचा प्रॉब्लेम काय आहे, आरटीआयच्या पोरांकडून पण पैसे घेतात की तुम्ही का पैसे घेतात, तो सगळा विषय घेणार. आपल्याला एक लिगली रीतसर याच्यावरती एक ॲडव्होकेट असणार आहे सल्लागार म्हणून, आणि तो विषय आपण शिक्षण मंडळ मंडळांकडे पोहोचवणार, त्याच्यानंतर पुढे मंत्रालयात पोहोचवणार तो आपण. म्हणजे जेणेकरून आपल्या भिवंडीचे जे काही कुठल्याही समाजाचे जाती धर्माचे लोक असतील, आपल्या संस्थेच्या जर सदस्य ते झाले तर तो शिक्षणाचा एक विषय सांगितला तुम्हाला का कुठल्याही शिक्षणाच्या दृष्टीने कुठं कमजोर नाही पडला पाहिजे. कारण नरेंद्र मोदींचं म्हणणं काय आहे का पडेगा इंडिया तो बढेगा इंडिया. जेव्हा आपण पडणार, आपली मुलं जेव्हा शिकणार, शिकल्यानंतर त्यांच्यामध्ये विचार येणार, विचार आल्यानंतर ते कुठंतरी आपला इंडियाला पुढे घेऊन जाणार. म्हणून पहिला पॉईंट आपला शिक्षणाचा पॉईंट आहे. दुसरा पॉईंट आपला आयजीएम हॉस्पिटलचा विषय. आज आपला भिवंडीमध्ये रोजगारासाठी भरपूर लोक बाहेरून येतात, हॉस्पिटलमध्ये सुविधा नसतात, हे नसतात, डॉक्टरांची मनमर्जी कारभार चालत असतो, वेळेवरती हे देत नाही ते नाही देत. पण आपला जर सदस्य जर आपण आपला तो सदस्य आहे त्याच्यातून काही जर असा विषय असेल तर आपण सगळ्या डॉक्टरांची पण व्हिजिट करणार आहोत.
आता ही एक तुमचा स्पष्ट झालं, म्हणजे सदस्य हा शब्द वापरला. समजा एक मी सर्वसाधारण आहे, मला बाबा तुमच्या संस्थेचं माहिती आहे, मी तुमच्याकडे आलो.
तुमचं तुम्ही पण करणार. जर तुम्ही सांगितलं की
नाही नाही मी तुमच्याकडे आलो.
हा हा नाही नाही बरोबर सांगितलं, नाही
बाबा असं असं अडचण आहे,
नाही, मी तुमच्याकडे आलो, मी सर्वसाधारण व्यक्ती आहे.
बोलले तो. हा
मला बाबा एक माहिती झालं, अमुक फलानी संस्था बाबा काम चांगलं करते, मी आलो तर तुमचं सुद्धा काम करणं आपल्या संस्थेचं काम
शंभर टक्के शंभर टक्के. मी काय सांगितलं, मी या संस्थेचा एक सदस्य आहे, सदस्य प्लस संस्थापक अध्यक्ष.
आपल्या संस्थेने हे करतो नाही.
माझ्याकडे कुठलाही जाती भेद नसणार, कुठलाही धर्मभेद नसणार.
जातीभेद आपल्या संस्थेचं टार्गेट पहिले शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा.
बरोबर.
जसं आपण.
माझा.